जय हिंद. मी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली. आणि वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेनुसार दुचाकी वाहन चोरीच्या बाबतीत कारवाई करत असताना P S I Kumar Patil L C B व स्टाफला मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी यापूर्वी अ, दुचाकी वाहन चोरी केलेला आरोपी, रेकॉर्डवरील आरोपी अमोल संभाजी साबळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी एकूण सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून एकोणीस दुचाकी वाहने चोरल्याची बाबतची कबुली दिली असून सदरची एकोणीस वाहने एल सी बी सांगलीने पंचनाम्याने जप्त केलेली आहेत. अ, सदर एकोणीसमध्ये अ, कोल्हापूर जिल्ह्यातले पाच वाहने असून उर्वरित सर्व ए- वाहने ही सांगली जिल्ह्यातील आहेत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर व अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम यांनी या याच्या कारवाईसाठी पथकाचे अभिनंदन केलेले असून यापुढे अशाच काम करण्यासाठी मार्गदर्शन केलेले आहे. अ, सांगली पोलिसातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपलं दुचाकीचं जर लॉक खराब झालेलं असेल तर ते त्वरित बदलून घ्यावं किंवा तसेच आपण अ, आपल्या दुचाकी वाहनाला दुसरं एखादं लॉक बसवता येईल का या दृष्टीने काळजी घ्यावी, जेणेकरून दुचाकी वाहनांचं अ, चोरी अ, होणार नाही. सदरचा आरोपी हा गर्दीची ठिकाणे, हॉस्पिटल्स किंवा जिथं जास्त गाड्या पार्किंग होतात अशा ठिकाणी अ, ठिकाणं हेरून त्या ठिकाणाहून ज्या गाड्याचं अ, खा लॉक खराब झालेलं असेल अशा गाड्या शोधून त्या गाड्या चोरी करत असे अशी कबुली त्यांनी दिलेली आहे. त्यामुळं सांगली पोलिसांच्या वेगवेगळी पथके एल सी बीची व पोलीस स्टेशन स्तरावर अ, दुचाकी वाहनांच्या अ, साठी कार्यरत असून दुचाकी वाहनांचे जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. या प- कामी नागरिकांनी सुद्धा सतर्कता बाळगावी असे आवाहन अ, आम्ही करत आहोत. जय हिंद.